बघा, काल सराटी या ठिकाणी एक अंतरिम निर्णय होता जरांगे पाटलांचा की महाराष्ट्रामधील निवडणुका लढवायच्या किंवा नाही. आणि त्यांनी पाठीमागं वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रामध्ये निवडणुका मराठी हे अपक्ष लढणार आहेत आणि त्यावेळेस भाजपची छाती फुगून 52 इंच झाले. कारण त्यांना माहित आहे जर मराठी अपक्ष उभा राहिले तर याचा इनडायरेक्टली फायदा हा भाजपला होणार आहे आणि याचा तोटा हा आघाडीला बसू शकतो. पण या ठिकाणी पासे पूर्ण उलटे पडले, गणित पूर्ण बिघडून गेलं. कोणी म्हणतंय की ही वंचितचीच खेळी आहे, कुणी म्हणतंय की जरांगे पाटलांनी काय डाव खेळून गेला. मित्रांनो, मी आपला मित्र जगताप RJ, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्या संबंधित आहे की याच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी काय खेळी खेळलेली आहे, खरा मास्टर माइंड यामागचा कोण आहे, आंबेडकर आहेत की जरांगे आहेत, आणि याचा तोटा हा महाविकास आघाडीला पण आणि सोबत महायुतीला पण कसा बसणार आहे आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. बघा, आता पहिले तुम्ही गोष्टी समजून घ्या. जर महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघांच्या विरोधामध्ये जर शेडू ठोकले असते पाटलांनी आणि जर महाराष्ट्रामधून अपक्ष उमेदवार दिले असते तर काय झालं असतं? तर या ठिकाणी ॲक्च्युली जे वोटिंग आहे ते वोटिंग पूर्ण विभागली गेली असती आणि ओबीसी समाज हा भाजपला कधीही सोडणार नाही. त्यामुळं भाजपचा एक जो किल्ला आहे, बालेकिल्ला म्हणा किंवा एक वोट शेअर बँक आहे, ते स्ट्रॉंग असणार. आपण या ठिकाणी विरोधामध्ये महाविकास आघाडीचे मतं पूर्णपणे मराठ्याच्या अपक्षांना पडणार, मतं डिवाइड होणार, त्यामुळं फायदा हा महायुतीला होणारच. आता या ठिकाणी काही लोक तर्क वितर्क लावतात, पण तुम्ही समजून घ्या की जरांगे पाटलांना अपक्ष उमेदवार का काढले, तर एक कारण काय सांगितलेले आहे. जरांगे पाटलांनी कारण सांगितले की आपल्याकडं निवडणुकीसाठी आपण तयार नाहोत, आपल्याला त्याचा अनुभव थोडा कमी आहे, त्यामुळे आपण तयार नाही, आपण लोकसभा नाही आपण विधानसभा नक्की लढवू, विधानसभेची सुरुवात आतापासून करायची. पुढला मुद्दा आहे की आपली मागणी हे विधानसभेतून आहे, लोकसभेतून आहे. तिसरी गोष्ट आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे पाठीमागं, मराठ्याने कुठलाही प्रचार करायचा नाही, मराठ्याने कुठल्याही सभेला जायचं नाही. ते आत्ता पण गोष्टी लागू आहेत आणि ती गोष्टी शेवटपर्यंत लागू असणार. मराठी ह्या गोष्टी पाळतात. बघा, त्या विखे पाटलाच्या सभेमध्ये फडणवीस साहेब बोलण्यासाठी स्टेजवरती आले, पूर्ण पब्लिक निघून निघून गेलं, पण हे गोष्टी मानायला तयार आहेत. आता ह्या दोन तीन गोष्टी आहेत आणि त्यांनी काल सांगितलं तुम्ही मतं कुणालाही करा, तुम्ही कुणाला पाडायच्या त्याला पाडा, हे वाक्य. पण हे वाक्य बघा, आतापर्यंत ह्या 7-8 महिन्यापर्यंत मराठ्यांचा किंवा वंचित घटकांचा जो माइंडसेट आहे तो माइंडसेट कसा बसलाय समजून घ्या. जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा विरुद्ध भाजप हे समीकरण उभं राहिले. त्यामध्ये काही लोक म्हणतात की ही शरद पवारांची खेळी आहे, हे शरद पवारांनी केलेलं आहे, हे लोकांचं म्हणणं आहे. पण हे असं अजिबात नाही. हा एक लढा, वैयक्तिक लढा आहे मराठा समाजांचा प्रस्थापितासोबत. पण या ठिकाणी एक असा गेम होऊन गेलाय, तो गेम कुणाला तुम्हाला कळलाय किंवा नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. ह्या 7 ते 8 महिन्यामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत मराठा आंदोलनाच्या सोशल इंजिनिअरिंगमध्ये हे बाळासाहेब आंबेडकर ॲक्टिव्ह आहेत सुरुवातीपासून आतापर्यंत. मागे बच्चू कडू ॲक्टिव्ह होते, पण त्यांनी अर्ध्यामध्ये साथ सोडली. त्यानंतर बघा, पण बाळासाहेब आंबेडकर हे पहिलेपासूनच सोबत आहेत, पाठीमागे आहेत आणि त्याचा उल्लेख सुद्धा वारंवार पाटलांनी आपल्या भाषणामधून प्रत्येक वेळेस केलेला आहे. प्रत्येक स्टेटमेंटमध्ये बाळासाहेबांचा त्यांनी उच्चार केलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ते बाळासाहेबांचे आभार मानतात किंवा त्यांना चांगलं मानतात. आणि लोकांमध्ये ज्यावेळेस 24 तारखेला मिटिंग झाली, त्यामध्ये नंतर बाळासाहेबांची दोघांची मिटिंग झाली, 2 घंट्याची मिटिंग झाली. त्यानंतर बघा महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा होते की बाळासाहेब आंबेडकरांची, वंचितची आणि मराठ्यांची एक युती होऊन सोबत निवडणूक लढणार आहेत. आणि त्यामुळे मराठा समाज हा सकारात्मक सुद्धा होता आणि पूर्ण सकारात्मक सुद्धा अजून सुद्धा आहे. म्हणजे एक कसं लोकांचा जो माइंडसेट असतो, लोकांची जे भावना असते, धारणा असते, ते पूर्णपणे डायव्हर्ट ही वंचितकडे झालेली आहे. आणि बऱ्यापैकी 90% समाज हा वंचितच्या पाठीमागे आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित ही 24 लाखावरती थांबलं होतं, पण यावेळेस तो आकडा 50 लाखाच्या 60 लाखाच्या पुढे सुद्धा जाऊ शकतो आणि काही ठिकाणी वंचितचे उमेदवार सुद्धा येऊ शकतात, शक्यता नाकारता येत नाही. आणि एवढं होऊन मराठा समाज एकच गोष्ट बोलत आहे की आम्ही वंचितच्या पाठीमागं आहोत. कारण काय समजून घ्या, मराठ्यांच्या डोक्यावरती एक गोष्ट त्यांच्या डोक्यामध्ये बिंबवली गेलेली आहे आणि त्यांना माहिती आहे त्यामध्ये खोटं काही नाही किंवा कोण बिंबवतंय, कोणी फूस लावतंय, कोणी फुगवतंय यातला हा प्रकार नाही. कारण आतापर्यंत काँग्रेस सरकार होतं, मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा त्यांनी पण समोर नाही घेतला. त्यानंतर भाजप 10 वर्षे आहे, त्यांनी पण डोक्यामध्ये एक बार सुद्धा विषय नाही घेतला की आरक्षणाचा. म्हणजे आता सध्याचं विरोधी शासन आहे तेही आणि सत्तेमधील सुद्धा शासन आहे तेही, त्या दोघांनीही मराठ्याविषयी कधीही सॉफ्ट कॉर्नर घेतला नाही किंवा त्यांनी मराठ्यांसाठी त्यांनी कुठलीही आतापर्यंत आरक्षणाची तडजोड केली नाही. त्यामुळे मराठा समाज ह्या दोघांवरतीही नाराज आहे आणि दोघांना पण मराठा समाज हे वोट करणार नाही. मग ह्याच्या पुढे तिसरा पर्याय कुठला आहे? तिसरा पर्याय म्हणजे विश्वासार्ह एकच पर्याय आहे, तो म्हणजे vanchit bahujan aghadi चा. त्यामुळं लोक हे पूर्णपणे आपले मत डायव्हर्ट हे वंचितकडे करतील आणि याचा वंचितला नक्कीच फायदा होऊ शकतो.
आता जो पुढला महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा समजून घ्या. आता बैठका आणि यांच्या सभा असे प्रचार असेल, या कुठल्याही गोष्टीमध्ये मराठा समाज कधीही हस्तक्षेप करणार नाही आणि किंवा मराठा समाजाचे लोक या ठिकाणी सभेला हजर राहणार नाहीत, या शपथ घेतल्या लोकांनी. आणि त्यामध्येच दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, अशा वेळेसच वंचित फक्त बाजी मारू शकतो, कारण वंचितचं जे इमेज आहे, वंचितची जे लोकांमध्ये एक प्रतिमा आहे ती स्वच्छ आणि निर्मळ आहे. त्याचं कारण म्हणजे काय, बाळासाहेब आंबेडकरांची रोखठोक भूमिका आणि त्यांचं एक अभ्यासू व्यक्तिमत्व ह्या दोन गोष्टीला समाज पूर्णपणे भाळून गेलाय. आणि त्यांना हे कुठेतरी वाटायला लागलंय की आपला जो आरक्षणाचा मुद्दा आहे किंवा टॉपिक आहे त्याला कुठं वंचितच काहीतरी त्याविषयी करू शकतं किंवा बाळासाहेब आंबेडकरच त्याविषयी काहीतरी निर्णय आणू शकतात, हे लोकांची धारणा आहे. आता जो पुढला पाऊल आहे तो पुढला पाऊल कसं असणार आहे मराठ्यांचं? बघा, मराठा समाजाचं जे पुढलं पाऊल आहे ते पाऊल म्हणजे विधानसभा. कालच सांगितलेलं आहे जरांगे पाटलांनी की आपलं लक्ष विधानसभा आहे. विधानसभेची सुरुवात आत्तापासून करायची, आतापासून विधानसभेच्या पाठीमागं लागायचं. विधानसभेमध्ये आपले 288 लोक उभा करायचे आणि त्यांना निवडून आणायचं. 2024ची विधानसभेमध्ये खरंच वंचित आणि मराठा ह्या दोघांमध्ये समन्वय होऊन ह्या दोघांची एक नवीन युती महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. आणि त्या युतीमध्येच बघा सर्व काही जे मागचं रोष वगैरे आहे, सत्ता पालट असेल ते पूर्णपणे होऊन जाईल. आणि या गोष्टीला एक असं पण बोललं जातं की त्यावेळेस अशोक चव्हाणांनी येऊन जे बोललं होतं जरांगे पाटलांना, त्याचा इम्पॅक्ट असा झाला की जरांगे पाटलांनी माघार घेतलेली आहे. कारण काय, जर जरांगे पाटलाच्या वर उभे राहिले असते तर जास्त जर किचकट निवडणूक झाली असती. अशा वेळेस मोदीचं जे स्वप्न आहे अबकी बार 400 पार, 400 खासदारं घेऊन जायची, ती कुठंतरी मागे पडली असती किंवा त्यांचं स्वप्न ते पूर्ण झालं नसतं. अशामुळं पण जरांगे पाटलांनी पाठीमागे आले की काय, ह्याही गोष्टी बोलल्या जातात. आता तथ्य काय आहे तुम्ही तर्क लावू शकता. आणि काही लोकांचा प्रश्न हाही होता, मग या ठिकाणी बघा दोन लोक होते प्रवृत्तीचे. एकाची प्रवृत्ती अशी होती की मराठ्यांनी निवडणूक लढवायची नाही, एकाची प्रवृत्ती अशी होती की मराठ्यांनी निवडणूक लढवायची. आता यावेळेस दोघांमधील एक गट खुश आहे आणि एक गट हा नाखुश आहे. आता यांचं मत परिवर्तन, मन परिवर्तन कसं होईल हे आपल्या येणारा काळ सांगणार आहे. पण तुर्तास तरी आपल्याला असं वाटायला लागलं की महाराष्ट्रामध्ये एक निवडणुकीचा फॅक्टर जो आहे तो मराठा फॅक्टर नक्कीच भविष्यामध्ये उभा राहणार. आणि बघा त्यामध्ये पाटलांनी अजून सांगितलेलं आहे की 2024च्या विधानसभेच्या पूर्वी जर सगळे सोयरे हा जो आपला उद्देश आहे तो पूर्ण केला तर आपण विधानसभा ही लढवणार नाही.
या गोष्टी बघून असं कुठे वाटायला लागलं की शासन विधानसभेची निवडणुकीच्या पूर्वी हा निर्णय आणू शकतं का? जर तो त्याने निर्णय आणला तर ओबीसी समाज हा पूर्णपणे नाराज होईल आणि जे पारंपरिक मतदार आहे ओबीसी हा भाजपचा, तो पूर्णपणे भाजपपासून दुरावून सुद्धा जाऊ शकतो, याचीही भीती भाजपला असू शकते. त्यामुळं भविष्यामध्ये नेमकं विधानसभेच्या अगोदर नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि विधानसभेमध्ये आपली भूमिका कशी करणार मराठा समाज हे महत्त्वाचं आहे. विधानसभेला युती होईल का वंचितची आणि मराठ्यांची, किंवा मराठा हा स्वतंत्र निवडणूक लढेल? तुम्हाला एकूण याविषयी वाटते काय? नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय.